आणि आता बघूया सविस्तर बातमीपत्र. आता डिजिटल डेटा प्रोटेक्शनसाठी केंद्र सरकारनं विधेयकाचा मसुदा जाहीर केलाय. या मसुद्यानुसार एखाद्या कंपनीनं तुमच्याकडनं जर तुमची वैयक्तिक माहिती गोळा केली तर त्या माहितीची सुरक्षा करणं ही डेटा गोळा करणाऱ्या कंपनीची जबाबदारी असेल. त्याचप्रमाणे विनाकारण डेटा गोळा करणाऱ्या कायद्यानं त्यांच्यावर निर्बंध करण्यात आले आहेत. नव्या नियमावलीनुसार जर एखाद्या व्यक्तीने डेटा कंपनीला शेअर केला आणि काही काळानं तो कंपनीकडनं परत मागून घेता येणार आहे. शिवाय वैयक्तिक डेटाचा दुरुपयोग झाला तर मोठा आर्थिक दंड आकारण्याची तरतूद नव्या मसुद्यात करण्यात आली आहे. आपण बघतोय वाढते सायबर अटॅक, विशेषतः डिजिटल अरेस्ट सारखे प्रकार बोकाळलेले असताना या नव्या कायद्यानं वैयक्तिक माहितीची सुरक्षा वाढण्यास मदत होईल असा सरकारचा दावा आहे. सायबर तंत्रज्ञानाचे अभ्यासक अनय जोगळेकर आपल्यासोबत जोडले गेले आहेत. अनयजी, स्वागत आहे तुमचं NDTV मराठीमध्ये. अनयजी, काही गेल्या वर्षापासून आपल्या ज्या कायद्याची जिथे गरज व्यक्त होत होती, सरकारनं अखेर त्या संदर्भात नियमावली जारी केली आहे. मसुदातल्या ज्या तरतुदी आहेत तुम्हाला किती परिणामकारक आहेत असं वाटतं?
यातली सगळ्यात महत्वाची तरतूद जी देशाच्या सुरक्षेच्या दृष्टीने अतिशय महत्वाची आहे ती म्हणजे भारतीयांचा डेटा किंवा माहिती हा भारतातच स्टोअर करावा लागेल. याला सगळ्या जागतिक कंपन्यांचा विरोध होता, कारण हा आपला डेटा बरेचदा अमेरिकेत, युरोपात सेव्ह केला जातो आणि त्यामुळे त्यांची तयारी नव्हती भारतात हा डेटा स्टोअर करण्याची, कारण त्यांचं म्हणणं होतं भारतात इन्फ्रास्ट्रक्चर वगैरे नाही. आणि तेव्हा सरकारने गेल्या वेळेला त्याच्यात थोडीशी सवलत दिली होती, पण आता ती तरतूद पुन्हा या नियमांमध्ये आलेली आहे. हा एक अतिशय महत्वाचा मुद्दा आणि देशाच्या राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टीने हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. दुसरा जो मुद्दा आहे की खास करून 18 वर्षापेक्षा कमी जे लोक असतात आणि जे वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर अकाउंट उघडतात, सोशल मीडियावर उघडतात, तर त्यांचं अकाउंट किंवा त्यांची माहिती घ्यायची असेल तर त्यांच्या पालकांची किंवा त्यांची एक मान्यता याला असणं आवश्यक आहे. ती कशा प्रकारे करायचं त्याची एक टोकन सिस्टीम किंवा ते सरकारनी प्रपोज केलेलं आहे. म्हणजे मला असं वाटतं याचाही मोठ्या प्रमाणावर परिणाम होऊ शकतो जर हे समाज माध्यमांना ऍप्लिकेबल झालं, कारण 13 वर्षाच्या मुलांनाही आपल्याकडे अकाउंट उघडायला परवानगी असते आणि ते काय करतायत इंटरनेटवर हे पालकांना कळत नाही आणि त्यामुळे त्यांच्या परवानगीने केलं गेलं तर हा एक मोठा दूरगामी बदल करणारा विषय त्याच्यात असू शकतो. तिसरा मुद्दा याच्यामध्ये मला असा आढळला तो म्हणजे हे जे सगळी जी डिजिटल माहिती असते त्याला हा लागू पडतो. अनालॉग डेटा आहे की जे ज्याच्यामध्ये तुम्ही हॉटेलमध्ये स्वतःचे ID card देतात आणि त्याचे झेरॉक्स काढतात वगैरे, त्याला हा लागू ठरणार नाही. चौथी गोष्ट, केंद्र सरकारने याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात अधिकार दिलेले आहेत की जी राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टीने आवश्यक माहिती आहे ती हे करण्यासाठी. आणि बाकीचे जे मुद्दे आहेत खास करून की डेटा हा तुमचा एक स्वतःची माहिती असते आणि ती तुम्ही कोणती माहिती शेअर करायची याची तुमची परवानगी घेतल्याशिवाय तुम्हाला त्या तुमचा डेटा घेतला जाऊ शकत नाही आणि तुमचा कुठली माहिती घेतली जाते ती तुम्हाला डिलीट करायची असेल तर ती सोय, या सगळ्या सोयी त्याच्यामध्ये आहेत. पण यातल्या अनेक या काही गोष्टी आहेत त्या 2023च्या मसुद्यातही होत्या, पण या ज्या नवीन गोष्टी त्याच्यामध्ये समावेश केलेल्या आहे, अर्थात हा ड्राफ्ट आहे, त्याच्यावर चर्चा होऊन जेव्हा फायनल रूल्स नोटिफाय होतील तेव्हा त्याला अर्थ आहे. पण मला असं वाटतं की 20 जानेवारीपासून अमेरिकेत नवीन सरकार येत असताना आणि त्यांनी एक महत्वाची भूमिका घेतली असताना भारताने त्याला त्याच प्रकारे उत्तर देण्याचा प्रयत्न, खास करून जागतिक बिग टेक कंपनी आहेत त्यांच्या दादागिरीला उत्तर देण्याचा हा प्रयत्न आहे.
निश्चितच अनयजी, धन्यवाद, आपण NDTV मराठीशी सविस्तर संवाद साधला त्याबद्दल.